काहीच दिवसांपूर्वी झी मराठी वाहिनीने सावळ्याची जणू सावली या मालिकेची घोषणा केली होती. त्यानंतर लगेचच कलर्स मराठी वाहिनीने देखील आपल्या नव्या मालिकेचा जबरदस्त प्रोमो प्रदर्शित केला. दुर्वा असं या कलर्स मराठीच्या नव्या मालिकेचं नाव असून लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. याच मालिकेत ठिपक्यांची रांगोळीमध्ये झळकलेली अभिनेत्री पाहायला मिळणार आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात ठिपक्यांची रांगोळी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे ठिपक्यांची रांगोळी. एकत्र कुटुंब पद्धतीवर आधारित असलेल्या या मालिकेने दोन वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. मालिकेतील कानेटकर कुटुंबाने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली होती. शशांक, अप्पू, माई, दादा, विठू, सुवा, कुकी, पन्ना, बाबी आत्या अशा मालिकेतील प्रत्येक पात्र घराघरात पोचले होते. तर आता यामधील सुमन म्हणजेच अभिनेत्री नम्रता प्रधान पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. कलर्स मराठीची नवी मालिका दुर्वामध्ये नम्रता प्रधान पाहायला मिळणार आहे. दुर्वा मालिकेचा तिने प्रोमो इंस्टाग्रामच्या स्टोरीमध्ये शेअर करत लिहिलं आहे की अखेर त्यानंतर इतर कलाकार मंडळी आणि तिचे चाहते तिला शुभेच्छा देताना दिसले, पण दुर्वा मालिकेच्या प्रोमोमध्ये नम्रताची झलक झालेली नाही. त्यामुळे आता नम्रता कोणत्या भूमिकेत दिसणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. या दरम्यान दुर्वा मालिकेत अभिनेत्री रुमानी खरे आणि अभिनेता अंबर गणपुळे प्रमुख भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तसेच शिल्पा नवलकर व राजेंद्र शिसटकर महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहेत. तर आपल्याला कुटुंबावर झालेल्या अन्यायाच्या प्रतिशोधासाठी लढणाऱ्या एका मुलीची कथा दुर्वा या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर दुर्वा मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.